नमस्कार. आपल्या chatrapati shivaji महाराजांविषयी असंख्य हजारो लोकांनी आजवर लक्षावधी पानांवरती लिहून ठेवलेलं आहे. यापुढे सुद्धा शिवचरित्राचा अभ्यास आणि शिवचरित्रावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन प्रवासावरील लिखाण थांबणार नाही अजिबात. केवळ आपला maharashtra किंवा आपला भारत देशच नव्हे तर जगभरात सुद्धा अनेक लोकांनी, अनेक संशोधकांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबाबत लिहिलेलं आहे आणि अगदी महाराजांच्या काळापासून ते सुरू आहे. महाराज होतेच तसे अतुलनीय. जगात कुणासोबतही, अगदी कोणत्याही सम्राट किंवा कोणत्याही योद्ध्यासोबत महाराजांची तुलना होऊच शकत नाही. महाराज एकमेव होते, अद्वितीय होते. साऱ्या जगाच्या इतिहासामध्ये आपल्या महाराजांचं ध्रुव ताऱ्यासारखं तेजानं तळपणारं ठसठशीत असं आगळेपण आहे अनेक बाबतीत. महाराजांच्या महतीबाबत असं कितीही वाचलं तरी कमीच आहे, कितीही ऐकलं तरी कमीच आहे. ते असो, मूळचा आपल्या दक्षिण भारतातील केरळचा असलेला आणि नायर आडनाव असलेला एक माणूस आपल्या maharashtraमध्ये येतो, इथेच आपल्या maharashtraमध्ये स्थायिक होतो, आपली मराठी भाषा आत्मसात करतो आणि आणि पुढे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमात पडतो. इतका प्रेमात की महाराजांचं वेगवेगळ्या भाषांमध्ये लिहिलं गेलेलं सगळं चरित्र वाचून काढतो, महाराजांच्या सगळ्या गडकिल्ल्यांवरती जात राहतो, शिवचरित्राचा प्रचंड अभ्यास करतो आणि त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमधील असे गुण की ज्यावरती आपण स्वतः maharashtraत राहणारे मराठी लोक फारसं बोलत नाही, त्या त्याकडे फारसं लक्ष देत नाही, ते सगळे सद्गुण तो केरळचा sunil nayar आपल्याला दाखवून देतो. तेव्हा आपण केवळ आश्चर्यचकित आणि हतबद्ध होण्यापलीकडे दुसरं काय करू शकतो? कारण आपलं सगळं काय सुरू असतं, chatrapati shivaji maharaj की जय. आणि आता तर महाराजांना परमेश्वराचा अवतार बनवून, देव बनवून त्यांच्या आरत्या गाणं सुरू झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. काय बोलायचं. परंतु केरळचे sunil nayar आपल्याला सांगतात, आपल्याला दाखवून देतात की chatrapati shivaji maharaj फक्त तितकेच नाहीत हो, त्यांच्याकडून आजच्या काळाला अनुसरून सुद्धा, म्हणजे चारशे वर्षांपूर्वी महाराजांनी जे काही आपल्याला दिशा देऊन ठेवलेली आहे, करून ठेवलं आहे, दाखवून दिलं आहे, ते आजही अंमलबजावणीत आणावं असंच सगळं आहे. त्यातील काहीही कालबाह्य झालेलं नाही अजिबात. ही महाराजांच्या कार्यपद्धतीची विशेषता आणि दूरदृष्टी आहे. प्रदीर्घ मुलाखत घेतलेली आहे मी त्यांची, परंतु आज शिवजयंतीचं औचित्य साधून त्यातील केवळ एक छोटा भाग, काही भाग आपल्यासमोर सादर करतोय. केरळचे sunil nayar आपल्याला काही सांगतायत आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, जरूर ऐका आणि त्यानंतर आपल्या प्रतिक्रियासुद्धा अवश्य कळवा.
आपला अभिव्यक्ती चॅनल अजून सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. आणि जर एपिसोड आवडला, ही मुलाखत आवडली तर हा भाग म्हणजे लाईक तर कराच, परंतु आपापल्या ग्रुप्समध्ये शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच. ऐका केरळचे sunil nayar chatrapati shivaji महाराजांविषयी आपल्याला काय सांगतात.
म्हणजे आपण ज्या नवीन लोकांनी शिकण्यासारखं काय की काय काय तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, काय काय करता येईल तुम्हाला, म्हणजे मॅन मॅनेजमेंट म्हणा, फायनान्स म्हणा, रयतेची काळजी म्हणा. आता आपण सस्टेनेबिलिटी आणि कन्झर्वेशनवर बोलतो, तर आज्ञापत्रामध्ये नऊ चॅप्टर आहेत. हे आज्ञापत्र रामचंद्र पंत अमात्य म्हणजे सोनोपंत डबीर जे होते महाराजांचे पहिले डबीर, म्हणजे सुरुवातीला जे शहाजीराजांनी पाठवले होते, सोनोपंत डबीरांचा हा नातू, हा नंतर अमात्य होता महाराजांच्या अष्टप्रधानांमध्ये.
हं.
तर रामचंद्र अमात्यांनी महाराजांच्या मृत्यूनंतर साधारण सतराशे सात सतराशे बाराच्या दरम्यान आज्ञापत्र लिहिले, कारण ते जवळ काम केले. ते नऊ चॅप्टर्स आहेत राज्य कसं चालवायचं, महाराजांनी ज्या पद्धतीने चालवलं, मग त्याच्यात राजा आहे, राजाची कर्तव्य आहेत, मग मंत्री कसे सिलेक्ट करायचे, मग मंत्रीचे मंत्र्यांनी काय करावं, सैन्य कसं मेंटेन करायचं, आरमार कसं मेंटेन करायचं, दुर्ग कसे बांधायचे, दुर्गांची निगा कशी राखायची,
हे महाराजांनी आज्ञापत्रांमध्ये नमूद केलं.
हे सगळं सगळं आज्ञा सगळं त्यात सगळं लिहिलेलं आहे. मग आज आपण ना आपण आज सस्टेनेबिलिटी आणि कन्झर्वेशन असं म्हणतो, तर आरमाराचं जे चॅप्टर आहे त्याच्यात महाराजांनी असं लिहिलेलं आहे, तर म्हणजे त्यात अच्छा म्हणजे अमात्य पंतांनी लिहिले, पण ते महाराजांचंच सगळं डायरेक्शन होतं की आरमारास योग्य लाकूड सागवान आपल्या राज्यात भरपूर आहे, पण सागवान म्हणजे ते झाड तोडायच्या आधी स्वामींची आज्ञा घ्यावी, परवानगी घेऊन ते लाकूड तोडावं आणि शक्यतो बाहेर बाहेरच्याकडनं ते सागवान घ्यावं, आपलं कमी करावं नाही, आणि झाडं कापल्यानंतर त्याची लागवड तेवढीच करावी,
हां, हां. अच्छा.
असं लिहिलेलं आहे. दुसरं, आरमारास योग्य फणस आणि आंबासुद्धा आहे, कारण फणसाचं झाड पण यायला लागलं, पण फणस आणि आंबा हे प्रजेने लावलेली झाडं आहेत आणि ह्याला फळं काही एका रात्रीत येत नाही. एक एक झाड आठ आठ दहा दहा वर्ष लहान मुलासारखी प्रजा सांभाळते. पण ती भाषा वेगळी आहे, पण मी तुला प्रजा सांभाळते, त्यामुळे ती त्यांची लेकरांसारखीच आहेत.
मग बरोबर.
त्यामुळं तुम्ही जर ते त्यांचं ते जर झाड तोडलं तर प्रजेचं म्हणजे प्रजेच्या मुलाला मारल्यासारखं होईल आणि ते पाप माझ्या माथी लागेल,
ग्रेट.
त्यामुळे ते करू नये. समजा एखाद्या प्रजेचं झाड आंब्याचं किंवा ते मेलं, ते पडलं असेल, तर राजी खुशी तो जर विकायला तयार असेल, योग्य मोबदला देऊन ते झाड विकत घ्यावं. आता तुम्ही मला सांगा, चारशे म्हणजे साडेचारशे वर्षापूर्वी म्हणजे महाराजांनी conservation, sustainability, M S P ह्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्यात ना.
बापरे.
मग काय नाही केलं मला सांगा बरं तुम्ही. म्हणजे दुसरं एक इंटरेस्टिंग म्हणजे मोठं एक मला असं वाटतं की मला एक मोठं महाराजांचं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की आपल्याकडं त्यावेळेस जी पत्रव्यवहार होत होता मराठीतसुद्धा, मराठीतला म्हणतोय नंतर, कारण नंतर आदिलशाहीमध्ये वगैरे निजामशाहीमध्ये मराठी एक ऑफिशियल लँग्वेज म्हणून ॲक्सेप्ट झाली होती, पण त्याच्यात सत्तर ऐंशी टक्के पर्शियन शब्द असायचे. म्हणजे आजही आपण बरेच शब्द जे वापरतो, दुकान, मालक, चाक, हे सगळे पर्शियन वर्ड्स आहेत.
बरोबर.
तर महाराजांचं पहिलं पत्र त्यात साधारण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्शियन वर्ड्स होते. महाराजांचं सोळाशे सत्याहत्तरमधलं पत्र, राज्याभिषेकानंतरचं पत्र, त्याच्यात ऐंशी टक्के मराठी शब्द आहेत. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के पर्शियन टू ऐंशी टक्के मराठी.
मराठी
राज्यव्यवहार कोश महाराजांनी लिहून घेतला.
निर्माण केला. बरोबर.
कॅबिनेट मिनिस्ट्री. बरं, दुसरं सर्वात मोठं महाराजांचं कॉन्ट्रीब्युशन काय तुम्हाला माहिती आहे ना? आपण आत्ता I S म्हणतो किंवा ते ब्रिटिशांच्या काळात I C S होतो. महाराजांनी I C S आणि I S त्याच काळात निर्माण केले की हो. त्यावेळेस म्हणजे निजामशाही आणि आदिलशाहीमध्ये टॅक्स कलेक्शन, रेव्हेन्यू, हा जो रेव्हेन्यू डिपार्टमेंट, ज्यात I S सगळे रेव्हेन्यू डिपार्टमेंट ना, तर रेव्हेन्यू डिपार्टमेंट कोण बघत होतं? तिथला सुभेदार. तो कसा करत होता? तो सुभेदार म्हणजे सैनिक ना, तो कमांडर होता, सैन्याच्या दरवाजा करायचे. महाराजांनी आपल्या सैन्याकडनं ते सगळे अधिकार काढून घेतले, तुमचा काहीही संबंध नाही. कारकून तयार केले. कारकून म्हणजे आज आपण कारकून म्हणलं की आपण जरा ते हेटाळणी शोधात कारकून म्हणजे क्लर्क, मग कारकून सर कारकून म्हणजे त्या काळातले I S officers,
बरोबर.
त्यांची फळी निर्माण केली ना. आणि सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन महाराजांचं त्या काळातल्या आपल्या सरंजामदारांना वतनान वतनदारीवरनं पगारदार नोकर केले. सामाजिक, आर्थिक सगळ्या दृष्टिकोनातून रेव्होल्युशन होतं ना ते. वतनदारी महाराजांनी पूर्ण नाही बंद केली, पण नवीन वतनदारी दिल्याच नाही, काही खालसा केल्या, सगळ्यांना पगारावर आणलं आणि वेळेवर सगळ्यांना पगार, तो काय आठवड्याचा पगार, पंधरा दिवसाचा पगार, जो काय पगार असेल तो वेळेवर द्यायचा.
नक्कीच.
आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटची एक अख्खी प्रोसेस निर्माण केली महाराजांनी. ते सरकार कोण सगळे तयार केलेले, हे सगळे I S officer सारखे पूर्ण त्यांनी ते एक फळी तयार केली. हे केवढं मोठं सामाजिक,
बरोबर.
केवढं मोठं रेव्होल्युशन आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये.
हे ह्या गोष्टी म्हणजे काय दुर्दैवानं मी काय आम्ही आपण काय होतं आपल्याकडे आपल्या मुलांना म्हणजे महाराजांचा जन्म, त्यानंतर काय ते शाहिस्ता खानाची बोटं तोडली, अफजल खान मारला, आग्र्यावरनं पेटाऱ्यातनं पळाले आणि राज्याभिषेक, ह्याच्या पुढं मुलांना महाराज माहितीच नाही. आत्ता सुदैवानं ना अनेक नवीन मुलं यायला लागली आहेत जे प्रचंड काम करायला लागली आहेत, भयंकर. म्हणजे मी तर फारच त्यांच्यासमोर पण मी फारच कमी आहे, पण आज त्या मुलांनी ते नवीन पिढीची पोरं काय काम करतायत, प्रचंड वाचन, प्रचंड अभ्यास, डॉक्युमेंटेशन, मोडी लिख मतलब मोडी मध्ये आता तर काय नोकरी ह्या बाकी सगळ्याच्या फंदात नाही जमलं. मोडी पहिला मी थोडं शिकलो पण पुढं तर राहिलं, पुढं तर परत सुरू करायचं आता ते, म्हणून ते ट्रान्सलेटेड आणि सगळं आणावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या इतक्या प्रचंड गोष्टी महाराजांच्या आहेत. अजून मी ते म्हणतो टिप ऑफ the iceberg आहे, अजून अनेक डॉक्युमेंट्स यायचे आहेत आणि महाराजांच्या बरोबरचे अनेक लोक आहेत ज्यांनी प्रचंड कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. आपल्याला फक्त बाजीप्रभू देशपांडे किंवा तानाजी मालुसरे किंवा हे असे काही ठराविक लोक, हंबीरराव मोहिते म्हणा, नेतोजी पालकर म्हणा, ही सगळी लोकांचं आपल्याला माहिती आहेत, कुर्तोजी गुजर, प्रतापराव गुजर, अनेक महाराजांचे सवंगडी, अनेक लोकांची लोकं होती. ह्या सगळ्यांचे त्या अजून किती रेकॉर्ड्स असतील, हे रेकॉर्ड झाल्यानंतर त्या अनेक अंगाने आपल्याला अजून बरंच त्यावर प्रकाश टाकता येईल महाराजांच्या एकंदरीत आयुष्यावर. एकंदरीत महाराजांना शंभर टक्के जर कोणी ओळखलं असेल ना तर तो औरंगजेब होता. नाही उद्या म्हणजे त्यांनी छप्पन साली आदिलशाहला पत्र लिहिलेलं आहे, ह्याला लांब ठेव, ह्याच्यापासून सांभाळ. म्हणजे त्याला माहिती होतंय, म्हणजे महाराजांना महाराजांची कॅपॅसिटी, महाराज काय हे त्याला माहिती होतं. आणि महाराजही औरंगजेबला शंभर टक्के ओळखून होते आणि महाराजांना माहिती होतं दिग्विजय, दक्षिण दिग्विजय केला हे त्याला महाराजांना माहिती होतं की आज ना उद्या खासा दिल्लीपती खाली उतरणार आहे.
बरोबर.
मग तीनशे पासष्ट किल्ले, महाराजांचं वाक्य आहे, एक एक किल्ला माझा एक एक वर्ष लढवेल, अख्खी हयात जाईल त्याची, पण तो माझं राज्य जिंकू शकणार नाही. आणि ते झालं तसंच. कॉन्ट्रीब्युशन म्हणजे किती, साडेतीनशे वर्ष, म्हणजे अकराव्या दहाव्या शतकात चोळा लोकांचं नेव्ही सोडल्यानंतर पुढं आपल्याकडं भारतात नेव्हीच नव्हती, आरमारच नव्हतं आपल्याकडे. म्हणजे मुसलमान राज्यकर्त्यांनी तेराव्या शतकापासून आपल्यावर राज्य करायला सुरुवात केली अनेक भागांमध्ये, आणि मग मोघल राज्यानंतर मोघल एम्पायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना पोर्चुगीजकडनं दाख डॉक्युमेंट घ्यायचे ते की बाबा आमच्या आमच्या बोटींना मक्केल जाऊ द्या म्हणून. पण ह्या मा ह्या महाराजांचं विजन त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला जर उद्या हे हे तो त्याने सांगितलं ना की ते इंग्रज टोपीकर हे व्यापारी नाही आहे, ह्यांच्यापासून लांब राहा.
हम्म.
महाराजांचं एक पत्र आहे की यांना वखरीला जागा आहे ना समुद्रापासून लांब, अनेक कोस लांब आत द्या, समुद्रापासून देऊ नका यांना वखरीला जागा. ही किती विजन असेल ती. आणि महाराजांनी त्यावेळेस ठरवलं की आपण आरमार बांधलं पाहिजे, ह्याची गरज आहे आपल्याला. आणि महाराजांनी आरमाराची सुरुवात केली कल्याण भिवंडीला. बरं, पहिले आरमार बांधायला माणसं कुठली आणली? एक बापलेक आणली पोर्चुगीज, त्यांनी सुरुवात केली. आणि मग महाराजांनी तिथल्या लोकल लोकांना त्यांच्या हाताकडे दिलं की तुम्ही शिकून घ्या. मग ते पोर्चुगीज गव्हर्नरनी पत्र लिहिलं इथल्या कॅप्टनला की अरे हे आरमार जर उभं राहिलं तर हे आपल्या उरावरच येणार आहे, तर आपली माणसं काम करताना तिथं तिथनं काढा म्हणून. कारण पोर्चुगीज लोकांना तिथं माणसं मिळत नव्हती काम करायला, कारण दाम दुपटीने महाराजांनी पैसे देऊन माणसं इथं आणलेली होती. आणि मग ते आरमार महाराजांनी उभं केलं. मग ते सिद्धीवरचं ते मोहिमेसाठी मग समुद्री किल्ले बांधले, सिंधुदुर्ग बांधला, पद्मदुर्ग बांधला, किल्ले बांधले महाराजांनी, जय विजयदुर्ग बांधून काढला व्यवस्थित. ही जी म्हणजे आरमार साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी कुठल्याही राज्यकर्त्याला वाटलं नाही. ही विजन म्हणजे एखाद्या सीईओला जी विजन लागते की पुढं काय होणार आहे, पुढचं भाकीत त्याला कळता आलं पाहिजे की काय पुढं वीस वर्षांनी काय होणार आहे. ऑब्जेक्टिव्ह, माझी कंपनी माझी मोठी करायची असेल, माझं ऑब्जेक्टिव्ह काय, आज शंभर कोटीची कंपनी मला हजार कोटीची करायची, तर पुढचा वीस वर्षाचा मला विचार करावा लागेल ना. तो विचार महाराजांनी केला. बरं, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम राहिलं पाहिजे, मशिनरी रन झाली पाहिजे, म्हणून त्या त्या किल्ल्यांच्या वरती तुम्ही लिहा की किल्ले कसे सांभाळायचे. बजेटिंग, महाराजांचं बजेटिंग आहे, एक अख्खं पत्र आहे महाराजांचं. कुठल्या म्हणजे राजगड रायगडाच्या म्हणजे मेंटेनन्ससाठी पन्नास हजार होऊन असे जवळजवळ वीस पंचवीस किल्ल्यांची अख्खी लिस्ट आहे आणि त्याच्यावर बजेटिंग केलेलं आहे की प्रत्येक किल्ल्याला किती पैसे मेंटेनन्सला द्यायचे म्हणून. हे बजेटिंग आहे. आज पंचवार्षिक योजना आणि बजेटिंग तुम्ही आज म्हणताय, त्याच काळात त्यांनी केलेलं होतं ते. अशा कित्येक गोष्टी आहेत महाराजांच्या. एक मला फक्त थोडंसं आजकाल आपण एक हे बोलावं की नाही मला माहीत नाही, पण ना एक आपल्याकडे जसं तुम्ही मगाशी म्हणाल ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद, तर आपल्याकडे पण ते लेफ्टिस्ट राईटिस्ट वगैरे सगळ्यांच्या लोकांमध्ये ते महाराजांना काय म्हणतात त्याला, म्हणजे एक वर्ग असा आहे की हिंदुत्व, असं महाराजांचं राज्य हे हिंदवी हिंद्या हिंदू, आणि एक असं आहे की की ते खूप सर्वसमावेशक असे होते सर्व धर्मांना. पण मला असं वाटतं की ते दोघं दोन्ही असं नव्हतं. एक माझ्या लोकांसाठी राज्य निर्माण करायचं, म्हणजे माझ्या अठरा पगड होती माझ्या या सगळ्यांसाठी माझं राज्य निर्माण करायचं, असं त्यांचं एक असं त्यांचं ऑब्जेक्टिव्ह होतं. हिंदवी स्वराज्य वगैरे कुठेही रेकॉर्डमध्ये नाही आहे. दुसरं म्हणजे सगळ्या धर्मांचा त्यांनी आदर केलेला आहे, कारण महाराजांच्या इथे इतिहासकारा म्हणजे औरंगजेबच्या इतिहासकारांनी पण ते मान्य केलेलं आहे की कुराण जर सापडलं तर ते त्याचं रिस्पेक्ट करून ते सांगायचे की तर. आणि स्त्रियांच्या बाबतीत हा अजून एक क्वालिटी आपण थोडंसं आपण एक बोलू, एखाद्या लीडरचं सर्वात मोठी क्वालिटी काय? स्पॉटलेस कॅरेक्टर.
बरोबर.
हे एखाद्या लीडरची, तुम्ही मला सांगा, महाराजांच्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये एक एक घटना, एक इन्सिडेंट, एक सुरागी, एक डाग असा लागेल. स्पॉटलेस कॅरेक्टर हे एखाद्या लीडरचं सर्वात मोठं ताकद असते, स्पॉटलेस कॅरेक्टर. आणि महाराजांचं स्पॉटलेस कॅरेक्टर होतं, म्हणजे सगळ्याच बाबतीत, म्हणजे आई, बाप, मुलगा, भाई, भाऊ, सगळ्याच बाबतीत, मित्र, राजा, जनरल, लीडर, स्त्रियांच्या बाबतीत एक म्हणजे एक ठिकाणी एक, म्हणजे त्या काळात तर अय्याशी चालूच होती सगळ्यांची ना.
बरोबर.
एक एक इन्सिडेंट नाही आहे, एक इन्सिडेंट नाही आहे. सर्वात मोठी ताकद म्हणजे माझं आज म्हणणं की ॲज अ लीडर तुमची सर्वात मोठी ताकद काय तुम्हाला शिकायला हवं महाराजांकडे, तुम्हाला काय हवं आहे तर स्पॉटलेस कॅरेक्टर. आज मला सांगा, आजच्या घडीला एक लीडर सांगा की तो स्पॉटलेस आहे कुठल्याही बाबतीत, कुठल्याही बाबतीत नाही आहे. महाराज स्पॉटलेस कॅरेक्टर ही सर्वात मोठी ताकद महाराजांची होती.
मला तेच तुम्हाला तेच विचारायचं होतं की हे इतकं प्रचंड असं काम आपल्या स वारसा असताना, हे सगळे विचार आपल्या सगळ्यांच्या समोर असताना chatrapati shivaji maharaj की जयघोष आपण कायम ऐकत राहतो maharashtra मध्ये. मोठमोठ्या मिरवणुका, जयंती आणि या सगळ्या गोष्टींना ते ब- सगळा धडाका बघत असतो. जे विचार हे राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीचे महाराजांनी दाखवून दिलेले आहेत स्वतःच्या वाटचालीतून, ते बाजूला ठेवून नुसतं जयघोषापुरतं महाराजांना मर्यादित ठेवलेलं आहे. आणि आता तर मंदिरं उभारण्याच्या मोठमोठ्या गोष्टी होतात शिवाजी महाराजांच्या. shivaji maharaj हे परमेश्वरी अवतार होते, अशा प्रकारचे सगळं वातावरण निर्मितीचे प्रयत्न चालू आहेत. तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे?
दुर्दैव आहे. ह्याचं कारण असं होतं ना की एखाद्याला म्हणजे सर्वात मोठा प्रॉब्लेम असा होतो की ज्या क्षणी आपण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या आयडॉलला आपल्या आपण त्याचं देव करतो, ज्या क्षणी आपण त्याला देव करतो ना, आपली आपलं शिकणं थांबतं. आपण काही उगाचच आपल्या सोयीसाठी आपण महाराजांना, म्हणजे काही लोक असं एका एका अँगलला, काही लोक एका आपल्या सोयीनुसार प्रत्येकजण महाराजांना त्या त्या त्यांच्या गरजेच्या आणि त्यांच्या सोयीनुसार त्या आयडॉलमध्ये फिट करायचा प्रयत्न करतो, कारण त्यांची ती स्वार्थबुद्धी, म्हणजे त्यांना कुठंतरी त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. पण महाराजांच्या कुठली शिकवण कोण शिकतंय? आपण फक्त शिवगर्जना आणि शिवराज्याभिषेकच्या दिवशी जाऊन रायगडावर जायचं. आज तुम्ही मला सांगा अनास्था किती आहे. आज तुम्ही रायगडावर जर गेलात तर आज रायगडावर आत्ता आता मी चार महिन्यापूर्वी गेलो होतो, डस्टबिन जे होते कुठं गायब झालेत मला माहीत नाही. आज पर्यटक गेल्यानंतर लघवी म्हणजे लघुशंकेला जर कोणाला जायचं असेल, स्पेशली स्त्रियांसाठी, नाही मागत ते बाथ म्हणजे ते बाजारपेठेच्या मागत त्यांनी सरकारने बाथरूम बांधलेत. इतकी घाण आहे ती की एखाद्याला आत ढकलून बंद केला की तो पाच मिनिटात मरून जाईल, इतकी ती घाण आहे तिथे. मग मी त्या ए बी पी माझा आणि सगळ्यांना मी सगळ्या आपल्या पॉलिटिक आपल्या जर्नलिस्ट मित्रांना सांगितलं, अरे काहीतरी करा, तिथं एवढं तिथं उत्खननाचं काम चालू आहे, हो केवढा पैसा चालू आहे, तर माझं बाथरूम काला बांधतायत तुम्हाला?
ते रायगड रायगडच्या विकासासाठी तर करोडो रुपये दिला जातो.
हा एक पार्ट झाला. दुसरी गोष्ट अशी आहे की ती जर रायगडाची ही राजधानी आहे, लोकांनी गेलं पाहिजे, तिथं चांगली एम टी डी सी होती, तिथे का पाडली, तिथे का ना का कोणी राहू नये? तुम्ही तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा ना, तिथे सेक्युरिटी ठेवा, पण पाच नंतर किल्ल्यात फिरायचंच नाही. ही कुठली हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्याकडे नाही आहे. लोक कुठेही लावून लघवी करतात, बघवत नाही ते. पण ह्या ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोक म्हणजे आज मुलं नवीन पिढी येते बघायला, त्यांना योग्य ते तुम्ही शिकवायला नको का? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं की म्हणजे त्याच्यावर मी फार काही भाष्य करणार नाही, राज्यकर्त्यांनी काय करावं ते त्यांनी त्यांचं ठरवावं. पण मला असं वाटतं की दुर्दैवानं महाराजांचं नाव म्हणजे घोषणेपुरतंच राहिलेलं आहे आता, आणि गरजेनुसार ते वापरलं जातं. असं लहान तोंडी हे दुसरं अजून काय, मला मला त्याच्यापेक्षा जास्त काहीच बोलता येत नाही या विषयावर. म्हणजे काय बोलणार आपण?
नाही, राजकीय भाषा अपेक्षित पण नाही.
पण त्या समाजाने मला माझं असं म्हणणं आहे की मग नवीन आता सुदैवानं नवीन पिढी येते आहे, नवीन पिढीमधले नवीन अभ्यासक खूप येत आहेत आता, आणि एक नवीन चळवळ सुरू झालेली आहे. तर ही जी नवीन पिढी येते ना, ह्याच्यामुळं बराचसा बदल होऊ शकेल, पण वेळ लागेल.
पण राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर जास्त जास्त बरं होईल, ते अनेक अनेक पटीने ते वाढवता येईल असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की हे हे माझं वैयक्तिक मत आहे की ते तीन आणि चार हजार कोटी खर्च करून महाराजांचा तो पुतळा समुद्रात उभा करतोय, त्यापेक्षा महाराजांचे महाराजांनी वास्तव्य केलेले दहा उत्तम किल्ले, म्हणजे राजगड आहे, सिंहगड आहे, सिंधुदुर्ग आहे, राजगड आहे, रायगड आहे, राजगड आहे, हे जे काय आठ दहा किल्ले आहेत जे महाराजांचे महत्त्वाचे किल्ले होते, जिथं महाराजांचं प्रचंड बऱ्यापैकी वास्तव्य झालेलं आहे, पुरंदर आहे, अशा किल्ल्यांना जर त्याचा जीर्णोद्धार पूर्ण करून त्याचं काही करता आलं ते अधिक संयुक्तिक होईल, ते नवीन पुढच्या पिढीपर्यंत काहीतरी जाईल असं माझं मत आहे.
रायगड आहे.